नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे मनपूर्वक स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण जो अनुभव पाहणार आहोत तो अनुभव प्रशांत दादा आणि त्यांच्या पत्नी कविताताई यांना आपल्या 8 वर्षाच्या मुलाच्या बाबतीत आलेला सत्य स्वामी अनुभव आहे. त्यामुळे आजचा अनुभव शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते आपल्याशी शेअर करा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा अनुभव हा प्रशांत दादा त्यांच्या शब्दात सांगत आहेत. तर प्रशांत दादा काय म्हणतायत आपण पाहूयात. तर प्रशांत दादा म्हणतात की सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मृत्यूची ती भयानक रात्र आणि त्या रात्री हॉस्पिटलच्या त्या थंडगार कॉरिडॉरमध्ये मला मृत्यूचा वास येत होता. होय स्वामी भक्तांनो, काय झालं की माझा 8 वर्षाचा आर्यन गेल्या 4 दिवसांपासून मृत्यूशी झुंज देत होता. त्याला डेंग्यू शॉक सिंड्रोम झाला होता. त्याचे प्लेटलेट्स 2000वर आले होते आणि किडनी लिव्हर फेल होऊ लागलं होतं. डॉक्टरांनी हातवर केले होते. रात्रीचे 10 वाजता हेड डॉक्टरांनी मला आणि कविताला केबिनमध्ये बोलावले आणि तो शब्द उच्चारला जो कोणत्याही आई-बापाला ऐकायचा नसतो. Mister Prashant, we are sorry, असं डॉक्टर मला म्हणाले. आणि पुढे ते म्हणाले की आर्यनच्या शरीराने रिस्पॉन्स देणे हे बंद केले आहे. त्याचे अवयव निकामी होत आहेत. पुढचे 6 तास खूप क्रिटिकल आहेत, पण खरं सांगू, आशा खूपच कमी आहे. तुम्ही देवाचा धावा करा. हे ऐकताच माझी पत्नी कविता ही जमिनीवर कोसळली. ती वेड्यासारखी स्वामी समर्थ स्वामी समर्थचा जप करू लागली. मी मात्र सुन्न झालो होतो. मला रात्रभर झोप नव्हती. मी ICUच्या बाहेर बाकड्यावर डोके धरून बसलो होतो. आतून येणारा व्हेंटिलेटरचा बीप बीप आवाज माझ्या छातीत धडकी भरवत होता. काय झालं की मध्यरात्रीचा आगंतुक, म्हणजेच रात्रीचे 2:30 वाजले असावेत. हॉस्पिटल शांत होतं. फक्त ACचा आवाज येत होता. मी काचेतून आर्यनकडे बघत होतो. तो निस्तेज पडला होता. त्याच्या नाकात नळ्या, छातीवर वायर्स. हे बघून माझा जीव तीळ तीळ तुटत होता. तेवढ्यात काय झालं की लिफ्टचा दरवाजा उघडला आणि तिथून एक उंच धिप्पाड व्यक्ती बाहेर आली. त्यांचं वय साधारण 70-75 असावं. अंगावर एक लांब कफनी, गळ्यात माळा आणि डोक्याला एक फेटा बांधलेला होता. त्यांचे डोळे इतके तेजस्वी होते की त्यांच्याकडे सलग बघवतही नव्हतं. ते सरळ ICUच्या दिशेने चालू लागले. तिथे असलेल्या सिक्युरिटी गार्डने त्यांना अडवायचा खूप प्रयत्न केला असं नाही, कारण त्यांनी अडवायचा प्रयत्नच केला नाही. तो जणू संमोहित झाल्यासारखा खुर्चीतच बसून राहिला. मी उठलो. मला वाटलं हा कोणी बाबाबुवा असेल. मी रागाने पुढे गेलो. ए बाबा, इथे आत अलाउड नाहीये, प्लीज जा इथून. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि फक्त एक स्मितहास्य केलं. त्यांच्या त्या एका स्मितहास्याने माझा सगळा राग, सगळा थकवा कुठल्या कुठे पळून गेला हे मला समजलं नाही. माझे पाय तिथेच थिजले. मी हलूच शकलो नाही. ते माझ्या जवळ आले आणि खर्जातल्या आवाजात म्हणाले, भिवू नकोस, तुझं पोरगं आमचं आहे. त्याला न्यायला आलो नाही, खेळवायला आलोय. ICUमधील थरार. ते सरळ ते बाबा असे म्हणाले आणि सरळ ICUचा दरवाजा उघडून आत गेले. ICUमध्ये कोणालाच प्रवेश नसतो, पण नर्सला जणू काही त्या बाबांची चाहूलच लागली नसावी असं मला वाटतं, कारण त्या त्यांचं त्यांचं काम डेस्कवर मान खाली घालून करत होत्या. मी काचेतून बघत होतो. ते फकीर बाबा आर्यनच्या बेडजवळ गेले. त्यांनी आर्यनच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. त्यांनी आपल्या झोळीतून काहीतरी काढलं. ती काळी उदी असावी. त्यांनी ती उदी आर्यनच्या कपाळावर, छातीवर लावली आणि त्याच्या कानात काहीतरी कुजबुजले. त्यानंतर त्यांनी खिशातून एक खडीसाखरेचा खडा काढला आणि आर्यनच्या ओठांना लावला. व्हेंटिलेटरवर असलेल्या मुलाला काहीही खायला देणं अशक्य असतं, पण माझ्या डोळ्यादेखत हा चमत्कार घडला की बेशुद्ध असलेल्या आर्यनने ओठ हलवले आणि तो खडीसाखरेचा तुकडा म्हणजेच ती साखर चघळली. त्या फकीराने काचेतून माझ्याकडे पाहिलं आणि त्याने उजवा हात उंचावून मला आशीर्वाद दिला आणि बाहेर न येता त्यांनी जो हात उंचावला आणि जे तिथल्या तिथे अदृश्य झाले, ते परत दिसलेच नाही. होय स्वामी भक्तांनो, ते बाबा त्यांनी हात उंचावला आणि मला आशीर्वाद दिला आणि तिथल्या तिथेच दिसेनासे झाले, तिथल्या तिथेच गायबच झाले, अदृश्य झाले. मी डोळे चोळून पाहिले तर तिथे कोणीच नव्हतं, फक्त आर्यन बेडवर पडलेला होता. तेवढ्यात मी जोरात ओरडलो, डॉक्टर, डॉक्टर. माझा आवाज ऐकून नर्सेस आणि ड्युटी डॉक्टर धावत आले. काय झालं? पेशंटला काय झालं? मी थरथरत्या बोटाने आर्यनकडे बोट दाखवलं. आर्यनचे डोळे उघडे होते आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे व्हेंटिलेटरच्या मॉनिटरवरचे आकडे वेगाने बदलत होते. म्हणजेच ऑक्सिजन सॅच्युरेशन जे 70% होतं ते 98% गेलं होतं. ब्लड प्रेशर नॉर्मल झालं होतं. आर्यनने डॉक्टरांकडे बघून क्षीण आवाजात म्हटलं, आई. आणि डॉक्टरांना विश्वास बसेना. त्यांनी तातडीने रक्त तपासायला पाठवलं. अर्ध्या तासात रिपोर्ट आला. ज्या मुलाचे प्लेटलेट्स 2000 होते ते अर्ध्या तासात 50,000 झाले होते. हे मेडिकल सायन्समध्ये अशक्य होतं. डॉक्टर एकमेकांकडे बघत होते. This is impossible, हे कसं होऊ शकतं, असं डॉक्टर म्हणाले. तर मी डॉक्टरांना सांगितलं, ते बाबा आले होते. डॉक्टर म्हणाले, कोण बाबा आणि कोण आलं होतं? CCTV footage check करा. आम्ही सिक्युरिटी रूममध्ये गेलो. CCTV footage पाहिलं आणि अंगावर सरकन काटा आला. काय झालं की फुटेजमध्ये कोणताही माणूस दिसत नव्हता. दिसत होतं फक्त इतकंच की 2:35ला ICUचा दरवाजा आपोआप उघडला. आर्यनच्या बेड शेजारची चादर अशी दाबली गेली जणू तिथे कोणीतरी बसलं आहे आणि हवेत एक पांढरा प्रकाश झोत आर्यनच्या शरीराभोवती फिरताना दिसत होता. आम्ही पुन्हा ICUमध्ये गेलो. आर्यनच्या बेडजवळ गेलो. तिथे त्या निर्जंतुक वातावरणात उशीवर एक मोठा टपोरा रुद्राक्ष पडलेला होता आणि संपूर्ण ICUमध्ये कापूर आणि गुलाबाचा असा दैवी सुगंध दरवळत होता की तिथला औषधाचा वास हा नाहीसा झाला होता. आर्यनच्या कपाळावर ताज्या उदीचा लेप स्पष्ट दिसत होता, जो कोणत्याही नर्सने लावलेला नव्हता. तेव्हा त्या मोठ्या डॉक्टरने आपलं स्टेथोस्कोप काढलं आणि त्या रुद्राक्षाला हात लावून नमस्कार केला. ते म्हणाले, मिस्टर प्रशांत, तुमचा मुलगा खूप नशीबवान आहे. ज्याला वाचवायला साक्षात ब्रह्मांड नायक येतात त्याला यमराजसुद्धा हात लावू शकत नाही. आज आर्यन माझा पूर्ण बरा आहे. तो रुद्राक्ष आम्ही त्याच्या गळ्यात बांधला आहे.
मी एक प्रॅक्टिकल माणूस होतो, पण त्या रात्री मला समजलं की जिथे डॉक्टर संपतात तिथे स्वामी सुरू होतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामी भक्तांनो, असा हा प्रशांत दादाला आलेला सत्य स्वामी अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते आपल्या चॅनलशी शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच सत्य स्वामी अनुभवामध्ये, ते पण पुढच्या अनुभवात. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.